हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. तर सोलापूरमध्ये पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. माननीय दिलीपराव माने यांच्यातर्फे ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तर किचन क्वीन ह्या स्पर्धेचं नाव होतं. तर ही स्पर्धा खूप छान प्रतिसादाने पार पडण्यात आली. तर इथे कमीत कमी 1200 महिलांनी छान असा यामध्ये सहभाग घेतला होता आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज इथे त्यांनी करून आणल्या होत्या आणि खूप प्रचंड प्रतिसाद इथे मिळाला. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी महिला आल्या होत्या आणि वेगवेगळे पदार्थ इथे करून आणला होता. तर खास रवा, बटाटा आणि पनीर या तीन गोष्टींपासून हे पदार्थ बनवायचे होते. तर अशा प्रकारे काही महिलांनी खूप छान छान रेसिपीज करून आणल्या होत्या. काहींनी डेकोरेशन पण खूप छान केलं होतं. तर चव आणि डिझाईन आणि रंगरूपरेषा ह्याच्यावर याचं नंबर काढण्यात येणार होता आणि त्याच्यामध्ये मी देखील भाग घेतला होता, अगदी सहजच घ्यावा असा म्हणून. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये माझा प्रथम क्रमांक आलेला आहे. तर सांगायला खूप आनंद होत आहे. तर खूप छान असे हे डिझाईन वगैरे करण्यात आले होते. तर मी ते बघा, हे आलू पनीर बर्ड नेस्ट बनवलं होतं. याची रेसिपी मी यूट्यूबला टाकली आहे, पण खूप गोंधळ झाल्यामुळे ती रेसिपी छान आली नाही. तर मी पुन्हा एकदा ही रेसिपी टाकेन. तर इथे मला 1st prize भेटलं, तर खूप आनंद झाला. आणि मेन म्हणजे दिलीपजी माने यांनी खूप अभिनंदन देखील केलं आणि महिलांचा हा उदंड प्रतिसाद बघून अशा या किचन क्वीन स्पर्धा भरवण्यात याव्यात पुन्हा पुन्हा. तर इथे मला 1st prize भेटलेला आहे आणि हे मायक्रोओव्हन आहे. तर तुम्ही बघू शकता, क्रोमा कंपनीचं हे मायक्रोओव्हन मला भेटलेलं आहे 1st prize म्हणून. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. मी आणखी सुधारण्याचा प्रयत्न नक्की करेन. धन्यवाद.